NaviMumbai आवाज, अपनी आवाज.
नवी मुंबईतील सुलभ शौचालयात मतदाराचे नाव, आयुक्त निवासस्थानावरती बोगस मतदार, पामबीच रोडवर अडीचशे मतदार, यानंतर नवी मुंबईतील या मतदार यादीतील अशा अनेक धक्कादायक खुलासे करण्यासाठी आणि मतदार यादीतील घोळांबाबतचे एक प्रदर्शन येत्या शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर रोजी सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत वाशी दैवज्ञ भवन इथे मनसे म्हणून आम्ही आयोजित केलंय. अमित साहेब ठाकरे यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. निवडणूक आयोगाने आता सत्ताधारी पक्षाप्रमाणेच वागायचं आणि त्यांच्या कलेनेच घ्यायचं ठरलंय, तर निवडणूक आयोगाचे अधिकारी आणि निवडणूक आयोगाचे अधिकृत प्रवक्ते असल्यासारखे आशिष शेलार आणि तत्सम भाजपाचे सगळे नेते यांनी सुद्धा या प्रदर्शनाला यावं आणि सर्वसामान्य मतदारांनी हे लक्षात ठेवावं. या प्रदर्शनातून आपल्याला उत्तर मिळेल की भारतीय जनता पक्षाला अर्थात निवडणूक आयोगाला का घाई झाली आहे निवडणुका घ्यायची.